हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज साधारणतः 11:30-12 वाजले असतील, केक बनवायचे. नेहमीचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. आज आहे शुक्रवार, त्याच्यामुळे आज साडी घातली आहे, उपवास आहे, वैभवलक्ष्मीची पूजासुद्धा करायची आहे संध्याकाळी. तिसरा शुक्रवार आहे आज. बोलता बोलता बघा किती पटकन दिवस जात आहेत. तुम्हीसुद्धा अजून कुणी सुरू केले नसतील, कुणाला करायचे असतील आणि बऱ्याच जणांचा असा कमेंटसुद्धा आला की वैभवलक्ष्मीची पूजा डिटेलमध्ये सांगता येईल, तर नक्कीच मी एक व्हिडिओ बनवेन. पण या केकच्या ह्याच्यातून थोडंसं झालं की मी बनवेन. ज्या दिवशी केक नसतात त्या दिवशी किंवा कमी असतात त्या दिवशी नक्की बनवेन. तर चला आता आज एक 1.5 किलोचा बनवायचा आहे. काही 4-5 दुकानात पण बनवायचे आहेत, काही 2-4 आहेत शिल्लक, त्याच्यामुळे आणि थोडेसे कमी बनवणार आहे, म्हणजे राहायलाही नको आणि थोडंसं काम पण आहे मला, पूजा वगैरे आहेच आणि त्याच्यामुळे मग जास्त नाही आज बनवणार आहे. तर चला जे होईल ते तुमच्याशी शेअर होईल. तर इकडे बघा बेस झालेले आहे, इकडे 2 आहे, इकडे 4 आहे, अजून OTGमध्ये सुद्धा आहे. आणि आता करायला घ्यायचं आहे, जो एक 1.5 किलोचा आहे तो मोठा आहे, त्याचं शूट करणार आहे. क्रीम वगैरे फेटून ठेवली आहे आणि आता फक्त करायचे आहेत. उपवास आहे, उपवासाला शक्यतो मी काही खात नाही, म्हणजे फ्रुट्स वगैरे खाते, खिचडी वगैरे नाही खात. बाकीचं तर आवरले, मुलं वगैरे गेली स्कूलमध्ये, त्यांना टिफिन वगैरे सगळंच. तर चला आता केकचं आवरून घेते आणि मग पुन्हा बोलेन तुमच्याशी. एक छानसा व्हिडिओसुद्धा बनवायचा आहे, बघते आता काय काय होईल पॉसिबल ते करते. तर मी तुम्हाला म्हटलं की मी तुम्हाला जरा पूजा नंतर दाखवेन एखाद्या व्लॉगमध्ये, पण मला करायचीच होती, म्हटलं चला आजच तुमच्याशी पूजा शेअर करावी. तर पूजा आपल्याला जिथे मांडायची आहे तिथे आपण जागा सगळ्यात अगोदर स्वच्छ करायची आहे आणि त्यानंतर दीप प्रज्वलन करायचे, म्हणजे दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिव्याच्या साक्षीने आपल्याला सगळी पूजा करायची आहे. आणि दिव्याच्या साक्षीने पूजा करत असताना एक वेगळं समाधान मिळतं. दिवा पेटवल्याच्या नंतर आपल्याला दिव्याची हळद कुंकू लावून पूजा करायची, दर्शन घ्यायचे, त्याला एखादं फूल व्हायचं. या पद्धतीने आपल्याला जिथे पूजा करायची आहे ती जागा तर स्वच्छ केलेली आहे. त्यानंतर आपण जे ताट तांब्या आहे ते स्वच्छ घासून घ्यायचे. त्यानंतर कलश जो आहे तो स्वच्छ ताज्या पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हळद कुंकू अक्षता आणि एखादं फूल टाकायचे आहे. आणि त्यानंतर बाहेरच्या साईडने आपल्याला हळद कुंकूचे खालून वरच्या दिशेने अशी 8 उभ्या रेघा ओढायच्या आहेत. अष्टदिशांनी म्हणजे आठही दिशांनी आपल्याला 8 प्रकार म्हणजे जी महालक्ष्मी आहे किंवा लक्ष्मीचे 8 रूपं आहेत थोडक्यात ती आपल्याला इथे कलशावरती स्थापन करायचे आहेत. तर आता आपण कलश तर रेडी करून घेतला. त्यानंतर एक स्वच्छ कोरं कापड घ्यायचं आहे. इथे तुम्ही शक्यतो लाल कलरचं वापरू शकता किंवा पिवळं, हिरवं, पण काळ्या कलरचं अजिबात वापरू नका. त्यानंतर आपल्याला थोड्याशा आव्हानात्मक अक्षता म्हणजे थोडासं आव्हान करायचं आहे देवीला आपल्याकडे येण्यासाठी. तर थोड्या अक्षता मी घेतलेल्या आहेत, ठेवलेल्या आहेत, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा थोड्याशा घेतल्या, त्यावरती सगळ्यात अगोदर शुभमंगल कार्य करताना किंवा कोणतंही मंगल कार्य पूजा करताना आपण सगळ्यात अगोदर गणपतीची स्थापना करतो. त्यानंतर मी जी थोड्या अक्षता घेतल्या होत्या त्यावरती हळदी कुंकू वाहून एक छोटासा पाट किंवा चौरंग म्हणू शकता तो ठेवलेला आहे आणि जो कलश रेडी केला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाटी घेतली आहे, त्यामध्ये एक दागिना ठेवला आहे. तुम्ही काही ठेवू शकता, कुठलाही दागिना ठेवू शकता, सोन्याचा किंवा चांदीचा, आणि यापैकी काहीच नसेल तर तुम्ही एक रुपयाचं नाणंसुद्धा तिथे ठेवू शकता. त्यानंतर श्रीयंत्र घेतलेलं आहे, पुन्हा एकदा थोड्याशा अक्षता ठेवून महालक्ष्मीची प्रतिमा मी इथे स्थापन केलेली आहे. त्यानंतर आपल्याला फूल व्हायचं आहे, त्यानंतर नैवेद्य ठेवायचा आहे. या पद्धतीने एकदम साधी सिंपल ही पूजा आहे, अजिबात जास्त तामझाम नाही. आता याहीपेक्षा तुम्हाला जास्त नटवून सजवून जर ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. इथे मी वैभवलक्ष्मीची एक पुस्तक आहे माझ्याकडे. वाटीतल्या दागिन्याला लालच फूल व्हायचं आहे हे मात्र कंपल्सरी आहे. तुम्हाला लालच फूल पाहिजे, मग तुम्ही कुठलंही घ्या, जास्वंदीचं असू द्यात किंवा कुठलंही, पण लाल फूल आपल्याला वाटीतल्या दागिन्याला व्हायचं आहे. दागिना असो चांदीचा, सोन्याचा किंवा 1 रुपयाचं कॉईन असो. त्यानंतर वैभवलक्ष्मीचं पुस्तक आहे, त्यालाही मी छान असं हळद कुंकू लावून पूजा करून घेतली आहे. वाटीत खडी साखरेचा प्रसाद ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी तुपाची फुलवात लावून घेणार आहे आणि वाचायला सुरुवात करणार आहे. या तुपाच्या फुलवाती मी तयार करून ठेवत असते, कारण मी रोज माझी नित्यसेवा जेव्हा करते तेव्हा तुपाचा दिवा लावून शेवटी मी स्वामींची आरती घेत असते. त्यासाठी माझ्याकडे फुलवाती रेडी असतात तुपात भिजवून ठेवलेल्या. त्यानंतर मी इथे तुपाची फुलवात लावून घेणार आहे आणि पुस्तक कसं वाचायचं देवीचं ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर पूजाच्या दरम्यान, पूजा ज्या दिवशी आहे त्या दिवशी आपल्याला उपवास धरायचा आहे. शुक्रवारी पूजा करायची असते वैभवलक्ष्मीची. महिन्यातला कोणताही मराठी महिन्यातला पहिला शुक्रवार म्हणजे अमावस्या झाल्याच्या नंतर जो महिना सुरू होतो, नवीन महिना सुरू होतो मराठी महिना, तेव्हा तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता. किंवा हे बघा, पूजा करणं महत्त्वाचं आहे, पण ती किती मनापासून करतो हे फार महत्त्वाचं आहे. आता जी देवीची पुस्तक आहे त्यामध्ये अष्टरूपं आहेत देवीचे. आता ही संतानलक्ष्मी माता, प्रत्येक देवीला हळदी कुंकू व्हायचे, आपल्या स्वतःला लावायचे आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे, हे श्री धान्यलक्ष्मी माते, तू योगिनीला जसे फळ the less तसे फळ आम्हा सर्वांना दे आणि सर्वांचे कल्याण कर, असा मेसेज इथे खाली लिहिलेला आहे. त्यानंतर पुढे आहे, हे श्री आदिलक्ष्मी माता, वरदलक्ष्मी माता, धान्यलक्ष्मी माता, गजलक्ष्मी माता, संतानलक्ष्मी माता, 8 रूपं आहेत देवीचे. प्रत्येक देवीला हळदी कुंकू व्हायचे दरवेळेस, प्रत्येक शुक्रवारी आपल्याला हे करायचे. अगोदर वाचायला बसायच्या अगोदर आपल्याला हे करायचे, धूप दीप सगळं प्रज्वलित करून घ्यायचंय. हे श्री आदिलक्ष्मी माता, तू योगिनीला जसे फळ the less तसे फळ आम्हा सर्वांना दे आणि सर्वांचे कल्याण कर. तर या पद्धतीच्या सर्व देवी ज्या आहेत, अष्टरूपं आहेत, त्यांना आपल्याला हळदी कुंकू व्हायचे. धान्यलक्ष्मी माता आहे, वरदलक्ष्मी आहे, संतानलक्ष्मी आहे. त्यानंतर लक्ष्मी यंत्र आहे, महालक्ष्मी यंत्र आहे, त्याचीही पूजा करायची हळदी कुंकू वाहून. आणि ह्या सगळ्या लक्ष्मी ज्या आहेत, 8 लक्ष्मीची रूपं आहेत, प्रत्येक लक्ष्मीला आपल्याला हळदी कुंकू वाहून स्वतःला लावायचे आणि त्याच्या खाली जे लिहिलेलं आहे ते आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर इथे सुरुवात झाल्याच्या नंतर आपल्याला काही मंत्र आहे, स्तोत्र आहेत, महालक्ष्मीचा मंत्र आहे, स्तोत्र आहे, ते बोलायचं आहे. तर इथे आहे एक मंत्र जो आहे, तुम्ही इथे बघू शकता, लक्ष्मीचा स्तवन श्लोक आहे. त्यानंतर महालभ्यष्टक आहे, या रक्तांबुजवासिनी विलसनी चंडाशु तेजस्विनी या रक्तारुधिरंबरा, ते जो मंत्र आहे, श्लोक आहे, तो आपल्याला बोलायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे महालभ्यष्टक आहे ते म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला कथा वाचायची, आरती घ्यायची, गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि छान अशी पूजा सुफळ संपूर्ण आपल्याला करायची आहे. तर आता हे पुस्तक वेगवेगळं आहे, शिलेची कथा आहे, योगिनीची आहे, आपल्याला जी आहे ती एकच कथा आपल्याला वाचायची. हे बघा, ही कथा वाचायची आहे आणि या पद्धतीने आपण छान अशी देवीची पूजा करायची आहे. तर तुम्हा कुणाला व्रत सुरू करायचं असेल तर नक्की सुरू करू शकता. जर हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.